माघवारी पालखी सोहळ्यातील भव्य गोल रिंगण सोहळा तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता नार्तकोट प्रशालेच्या मैदानामध्ये साजरा केला जाणार आहे अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या पूजनाने आणि आषाढी वारीतील माऊलींची अश्व सोलापुरात येणार आहेत त्या अश्वांचं भव्य गोल रिंगण वारकरी मंडळाच्या माध्यमातून व सोलापूर शहरातील सर्व दिंडी प्रमुखांच्या प्रयत्नाने साजरं केलं जाणार आहे परिसरातील सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतो काय वेगळं पण असणार आहे दरवर्षीपेक्षा दरवर्षी आम्ही या सर्व दिंड्यांना घेऊन प्रत्येक रिंगणामध्ये आवाहन करत असतो एक वेळेला आम्ही स्वच्छतेचा संदेश दिला एक वेळेला पिण्याच्या पाण्याच्या काळजीचा संदेश दिला एक वर्ष मतदानाच्या बाबतीतला संदेश दिला अशी वेगवेगळी जागृती आम्ही या माध्यमातून करत असतोय आणि असंच वेगळे पण याही वर्षी केलं जाईल लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका